डोंबिली महानगरपालिकेतील पासष्ट इमारती बेकायदेशीर असल्याने त्यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी कल्याणचे प्रांत अधिकारी विश्वास गुजर यांना निवेदन दिले या इमारती बेकायदेशीरित्या सात बारा उतारे खोटे कागदपत्र सादर करून बनवण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय दिपेश म्हात्रे यांनी निवेदनाद्वारे या, निवेदना या इमारती उभारण्यासाठी बनावट सात बारा उतारे मोजणी नकाशे आणि खोटे रजिस्ट्रेशन वापरून फ्लॅट विक्री केल्याचा आरोप केलाय या संदर्भात ज्या बिल्डरांनी खोटे कागदपत्र सादर केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली महसूल विभागाची फसवणूक झाली असून खोटे फेरफार आणि बनावट सादर करण्यात आल्याची माहिती यांनी दिली या संदर्भात मूळ अभिलेखांची तपासणी केली जाईल आणि जर खोटे कागदपत्र आढळल्यास संबंधितांवर तातडीने गुन्हे दाखल करण्यात येतील असे आश्वासन प्रांत अधिकारी विश्वास गुजर यांनी दिले आहे या प्रकरणात सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होऊ नये म्हणून काळजी घेतली जाईल बनावट कागदपत्रे तयार केली असल्यास त्यांच्या विरोधात कठोर का कारवाई करण्यात येणार असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले आपण गेले काही दिवस वर्तमानपत्राच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून हे बघत आहोत की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील पासष्ट इमारतींच्या बाबतीत एक विषय फार मोठ्या प्रमाणात चर्चेला येत आहे या संबंधात आज माझ्याकडं डोंबिवलीतील श्री दीपेश म्हात्रे शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब गट आणि त्यांचं शिष्टमंडळ माझ्याकडं आज आलेलं आहे त्यांनी माझ्याकडे एक निवेदन दिलेलं आहे तर या निवेदनामध्ये त्यांनी बेसिक मुद्दे जे उपस्थित केलेले आहेत ते अशा पद्धतीचे आहेत की महसूल विभागाचा जो सातबार आहे किंवा फेरफार आहे किंवा बिनशेती आदेश आहेत ते आदेश चुकीचे आहेत किंवा ते आदेशच नाहीत ते बोगस बनवले गेलेले आहेत तर माझ्याकडे आत्ताच हे प्रकरण आलेलं आहे काही ती कागदपत्रं आपण आमची मूळ अभिलेख जे आहेत ते आपण तपासू यामध्ये दोषींच्या विरोधात कारवाई करण्याबाबत देखील त्यांची मागणी आहे त्यांनीच जी माहिती दिलेली आहे ती अशी आहे की यापूर्वीच महानगरपालिकेने देखील याबाबतीत गुन्हा दाखल केलेला आहे यापूर्वी दोन हजार बारा साली याच कार्यालयाने देखील गुन्हा दाखल केलेला होता ही सर्व माहिती आपण पडताळून पाहू मात्र एक निश्चित की कोणताही सामान्य नागरिक यापुढं तरी फसून नये अशा प्रकरणांमध्ये याबाबतीत सर्वप्रथम प्राधान्यानं कारवाई करणे अपेक्षित आहे त्याबद्दल आम्ही पावले उचलू आणि जर का कोणी बोगस कागदपत्र मूळ महसूल विभागाची बनवली असतील तर संबंधितांनी चौकशी करून आम्ही कारवाई करू शंभर टक्के आमची जबाबदारी आहे परंतु ज्या वेळेला मूळ अभिलेख आमचा असतो त्यावेळेस मूळ अभिलेखात तपास बदल केला जात नाही हा असा कुठला तरी एखादा त्रेयस्त व्यक्ती तिसऱ्या ठिकाणी कागदपत्र करतो बोगस आणि तो दुसऱ्या कार्यालयात कुठेतरी देतो ते जोपर्यंत आपल्या माहितीला येत नाही आपल्या कोणी निदर्शनास दे आम्ही देत नाही तोपर्यंत आम्हाला माहिती असण्याचा प्रश्न उद्भवत नाही ना कोणत्याही फ्लॅटचं ज्यावेळेला रजिस्ट्रेशन होतं त्या फ्लॅटच्या रजिस्ट्रेशनची जी नोंदणी आहे ही महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागामध्ये होते त्याचं सात सदरी कुठलीही बदल होत नाही मात्र चुकीच्या जर का अशा काही गोष्टी होत असतील तर त्या संदर्भात संबंधित शासकीय कार्यालयानं आम्ही निश्चित कळवू नाही आपण बघितलं तर अमृत योजनेच्या कामाची अंतिम टप्प्यात हे काम आहे परंतु हे काम अमृत योजनेचं जरी झालं तरी लोकांना पाणी देणं शक्य होणार नाही हे लोकांना पाणी जर द्यायचं असेल तर याचं जे विद्युतीकरणाचं टेंडर आहे म्हणजे ह्या पाण्यांमध्ये बसवणारे पंप आणि जे इलेक्ट्रिफिकेशन आहे त्याचं टेंडर अजून झालेलं नाही ते टेंडर ना ते प्रक्रियेमध्ये आहे ते व्हायला कमीत कमी सहा महिने लागणार आहेत हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या लोकांना पाणी देता येणार नाही कसं आहे माझी एवढीच विनंती आहे की गेल्या आठ वर्षापासून ही योजना चालू आहे या योजनेला गती देण्याचं काम सगळ्यांनी करावं याच्यामध्ये कुठेही राजकीय रंग देण्याचं काम कुणीही करू नये कारण ही योजना मंजूर करताना मी स्थायी समितीचा सभापती होतो आणि त्या काळामध्ये ही योजना मंजूर झालेली आहे या मोजनेचं योजनेचा खडानखडा मला माहिती आहे लोकांना जर पाणी द्यायचं असेल तर इलेक्ट्रिफिकेशनचं टेंडर झाल्यानंतर दिवाळीच्या आसपास लोकांना पाणी देता येईल अशी ही योजना आहे परंतु या योजनेचा पाठपुरावा सातत्याने करावा लागेल तरच ही योजना पूर्ण होऊ शकेल नाहीतर लोकांना पाणी मे महिन्यामध्ये पण मिळेल जोपर्यंत विद्युतीकरणाचं टेंडर होत नाही तोपर्यंत लोकांना पाणी देणं शक्य होणार नाही माझं एवढंच म्हणणं आहे की आपण लोकांची दिशाभूल कोणी करायला नाही पाहिजे फक्त लोकांना एवढंच आश्वस्त करायला पाहिजे की इलेक्ट्रिफिकेशनचं टेंडर झाल्यावर आठ महिन्यामध्ये पाणी लोकांना मिळेल आज या पासष्ट इमारतींच्या विषयाबद्दल प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे ज्या पासष्ट इमारतीमध्ये बोगस कागदपत्र तयार करून फ्लॅट विकण्यात आले त्याचबरोबर खोटे रजिस्ट्रेशन करण्यात आले त्याच्यासाठी आज निवेदन आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना दिलेलं आहे या निवेदनामध्ये आमची मूळ मागणी अशी आहे की खोटे सातबारे आणि जे मोजणी नकाशे आणि एन एच्या कॉपी ज्या खोट्या लावलेल्या आहेत त्यांच्यावर जसा महापालिकेने खोक खोटे कागदपत्र तयार करणाऱ्यांवर विरोधात गुन्हा दाखल केला आहे तसाच गुन्हा हे खो खो जे खोटे डा कागदपत्र जिल्हाधिकाऱ्यांचे तयार केलेले आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी विनंती या पत्रामध्ये आम्ही केलेली आहे आणि प्राणसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की जर बोगस डॉक्युमेंट याच्यामध्ये असतील तर त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल असं निवेदन आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आहे